तर राम राम सर्व भावांना, अजून एका नवीन दिवसात तुमचं सहर्ष स्वागत. सकाळचे साडेनऊ वाजले आणि आपल्या काकांचं चालू आहे घासावर पाणी. आपल्याला इथं रोटर मारायचं होतं, पण आपण थोडं लेट झालो, कारण की हे बघ, इथं वल्ल झालं, गडबडच झाली सगळी. इकडं चालू आहे फोर सॉक्स पंचवीस. चला तिकडं जाऊ आपण, आपल्याला आता काही काम नाही येत. तर मित्रांनो हे बघा, आलोय वावरात, तिरपी पाय लावेली, अर्ध झालंय अर्ध राहिलंय, इकडं जाऊ आपण. तर असा काहीसा चालू आहे. अ, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन ट्रॅक्टर तुम्हाला दाखवित राहणार आहे, तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओला. सेवन टाईम कल्टिवेटर आहे मित्रांनो हे, म्हणजे सात दाते याला. तर मित्रांनो चाललोय घरी, यांना पण घास टाकलाय वाटतं. तर मित्रांनो जवळपास अकरा वाजत आले आणि आपलं जेवण झालंय. दुर्वाताई तिकडे जेवण करून राहिली, तारक मेहता चालू आहे इथं. तर मित्रांनो साडे अकरा वाजले. ही जी रोटरची माती ती आपल्याला इथून साईडला काढून टाकायची. इथं रोटरची जागा आहे ना, रोटरची माती इथंच पडती सगळी. याला सपाट करू तो मग तुम्हाला दाखव. तर मित्रांनो हे बघा, आपलं काम फायनल झालंय. जवळपास दहा एक पाट्या माती निघाली. हे बघा इथं लावली, काही त्या झाडाखाली टाकली. एवढी माती रोटरला चिटकेल राहते. वर्षातून दोन तीन वेळेसच आपण ही माती काढतो. तर मित्रांनो बारा वाजले आणि आपण खातोय आंबा. मस्त ट्रॅक्टरवर बसून खाऊ याला आता. तर मित्रांनो एक वाजले आणि हा पहिला आंबा तोडलाय लोणच्यासाठी.
पाठीमध्ये आहे ना खालून हवा लागती.
तर मित्रांनो दोन वाजले आणि आपला आराम चाललाय, काहीच काम नाही. तर मित्रांनो साडेतीन वाजले आणि आवाजावरून तुम्हाला कळालं असेल कोणता ट्रॅक्टर चालू आहे इथं. हे बघा, त्या दिवशी रोटरवर पाहिला हाच तो ट्रॅक्टर आहे, आज वखरावर चालू आहे. आठशे नऊशे आर पी एम वर ट्रॅक्टर चालू आहे, लईत लई हजार. चालवायची पद्धत एक नंबर आहे. फुल डिझेल कन्झप्शन फुल कमी होतं. मोठा ट्रॅक्टर आहे त्याच्यामुळे लोडचा विषयच येत नाही. रोटरचे शाफ्ट तसेच आणले बघ. आणि मित्रांनो इकडं पाऊस गरजायला लागलाय. बदललाय का चराट? जॅण्याचं चराट पण इकडं बदललंय. तर मित्रांनो साडेतीनलाच आपण आपलं काम करून घेऊया, कारण की पाऊस येऊ राहिला, थेंब पडायला सुरुवात झाली. पटापटा काम करून घेऊ. तर मित्रांनो हे बघा पटापटा तोडून टाकलं, कुट्टी पण तिच्या त्याच्या जागेवर टाकून दिली. आणि आता टेन्शन नाही पाऊस जरी आला तरी. आज नेमकं घासाला पाणी भरले. आणि इकडे काकांनी हे पण पेटवलंय, काय गवत आहे मस्त दूर मच्छरांसाठी आहे बघा. आणि आपण इथं वांगे लावले होते, ते काही सक्सेस झाले नाही, आपण काढून टाकले, त्यांना वांगेच येत नव्हते. त्याच्यामुळं आपण हे आता एवढं रोटर करून घेऊ. आणि आपली कॅमेरामॅन राहील दुर्वा. इथं थोडं वल्ल होईल, घासाला पाणी भरलं होतं त्याच्यामुळं, पण घेऊ आपण काहीतरी करून. तर मित्रांनो आपल्याला थोडी माती पण वाढायची आहे, त्याच्यामुळे थोडी टाकलिंग लांबून लांबून देऊ. डिझेल पण कमी आहे, टाके बरोबर आहे, आणून ठेवले पण टाकेल नाही.
तर मित्रांनो, आपण इथे हे रोटर करीत आहोत.
दोन्ही लिव्हर पूर्ण डाऊन करून टाक.
मित्रांनो, लय खतरनाक आवाज येतो या रोटरचा.
मित्रांनो, खूप ढगाळ वातावरण झालंय, पाऊस येऊ शकतो शक्यते.
एक का मारलाय पूर्ण, तेव्हा पण दोन्ही लिव्हर खाली होते, आता पण दोन्ही लिव्हर परत त्याच्यावर चालू पाहू लोड घेतो का नाही. दोन्ही लिव्हर खाली करेल.
रोटर चालतोय. मित्रांनो, इथे आपलं आंब्याचं झाड आहे म्हणून आपल्याला बाजू बाजूने घ्यावं लागेल. आपले काका पण आले इथे. इथं आपला दगड होता म्हणून. तर मित्रांनो, आपल्या इथून रोटर करून होतच आलंय, पाच मिनिटात हे रोटर होईल. तर भेटूया रोटर झाल्यावर. इथे ट्रॅक्टर मध्ये डिझेल भरत आहोत. आपल्या काकांनी आज्ञा सोडली आपल्याला.
काम झाल्यावर डिझेल टाकीतो आपण, लोक कामाच्या आधी टाकी दे.
उलट काम राहत आपलं.
मित्रांनो, आपला जुना ट्रॅक्टर आहे त्याच्यामुळे याच्यात हे पूर्ण क्रोमचं आहे, नाही तर आत्ताच्या ट्रॅक्टरमध्ये पूर्ण ब्लॅक येतंय, क्रोम बिम काहीच येत नाही, बंद करून टाकलं कंपनीने. पाहिजे होतं ते लय भांगार दिसत, हे भारी दिसत क्रोम मध्ये. चार वर्षापासून डिझेल टाकीतोय.
<laughs> डिझेल बिझेल टाकलंय, कॅन ठेवलीये.
तर मित्रांनो पाच वाजले, आपण रील बिल अपलोड करून घेतले आपले इंस्टाग्रामच्या. आणि हे बघा पाऊस चालू झालाय, एकदम नॉर्मल आहे. मित्रांनो घरापाशी लय ट्रॅक्टरचा आवाज येत होता, म्हणलो कुठं चालू आहे का ना, तर इकडं आलो. हे बघा महिंद्रा एस पी प्लस चालू आहे रोटरवर. हे पहा वल्ला असल्यामुळे पत्रा काढून पत्रावरती करून घेईल. तिकडे जाऊ नाही शकत कारण की रस्ता लय वल्ला होईल आता पावसामुळे. चला जाऊ घरी.